नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे माजी सहसरकार्यवाह भैयाजी जोशी यांच्या एका कथित वक्तव्यावरून उबाठा शिवसेनेचे नेते संघ आणि भाजपला टार्गेट करण्याचा धंदा करतायत. तुमच्या रक्तात भेसळ आहे अशा प्रकारचं विधान तोंडाळ प्रवक्ते Sanjay raut यांनी केलेलं आहे. सत्तेवरून पायउतार झाल्यापासून उबाठा शिवसेनेच्या नेत्यांच्या तोंडी अस्मितेची भाषा उठसूट असते. जेव्हा मुद्दा गुजरातीचा असतो तेव्हा Uddhav Thackeray आणि कंपनीची Marathi अस्मिता प्रचंड जागृत होते. परंतु हेच Uddhav Thackeray आणि त्यांचे नेते जेव्हा ChitaCamp आणि BhendiBazaar यासारख्या वस्त्यांमध्ये जातात तेव्हा अचानक Marathi अस्मितेचा झेंडा उतरवतात, गुंडाळून ठेवतात आणि शेपूट घालतात. Marathi नको हिंदीच हवं या मागणीसमोर मान तुकवतात आणि थेट हिंदीमध्ये बोलायला लागतात. जेव्हापासून Uddhav Thackeray आणि त्यांच्या पक्षाने हिरवं Hindutva स्वीकारलेलं आहे तेव्हापासून कोणत्या ना कोणत्या तरी मुद्द्यावरून संघाला झोडण्याचा प्रयत्न Uddhav Thackeray आणि त्यांच्या पक्षाचे नेते सातत्याने करत असतात. कधी पूजनीय सरसंघचालक Mohan Bhagwat तर कधी भैयाजी जोशी. हे असं का करतात त्याची दोन महत्त्वाची कारणं आहेत. एकतर भुंकणाऱ्यांकडे दुर्लक्ष करायचं, त्यांना उत्तर द्यायचं नाही, हे संघाचं धोरण आहे. त्यामुळे काहीही टीका केली तरी आपल्याला उत्तर मिळणार नाही याची Uddhav Thackeray आणि त्यांच्या पक्षाच्या नेत्यांना खात्री असते. आणि दुसरं कारण, संघाला जोडलं की Uddhav Thackeray यांची जी नवी मतपेढी आहे त्या मतपेढीला प्रचंड उकळ्या फुटतात, ही मतपेढी अधिक पक्की होते. घाटकोपरमध्ये एक कार्यक्रम झाला. या कार्यक्रमामध्ये भैयाजी जोशी यांचं भाषण झालं आणि त्या भाषणातलं एक वाक्य या मंडळींनी उचललं. हे वाक्य होतं, घाटकोपरची भाषा Gujrati आहे. आणि याच विधानावरून राळ उठवायला या मंडळींनी सुरू केली. उद्धव ठाकरेंची मजल तर इथपर्यंत गेली की ते भैयाजी जोशी यांना थेट अनाजी पंत म्हणाले. शरद पवारांच्या छत्रछायेमध्ये आणि ब्रिगेडींच्या सानिध्यात राहिल्याचा परिणाम असावा की Uddhav Thackeray यांच्या डोक्यामध्ये अनाजी पंत घर करून बसलेले आहेत. बेताल वक्तव्य करताना Uddhav Thackeray यांना विसर पडला की भैयाजी जोशी जे काही म्हणाले ते मराठीतून म्हणाले आहेत. लोकसभा निवडणुकीच्या काळामध्ये Uddhav Thackeray यांनी स्वतः अनेक ठिकाणी जाऊन जी भाषणं केली त्याचा विसरसुद्धा Uddhav Thackeray यांना कदाचित पडला असावा. Uddhav Thackeray हे मतांसाठी जेव्हा ठाकरेंचे वाकरे झाले तेव्हाचा हा किस्सा आहे. म्हणजे अजूनही ते वाकरेच आहेत, परंतु त्या काळात जरा ते जास्तच वाकरे होते. Anil Desai यांच्या प्रचारसभेसाठी Uddhav Thackeray चिता कॅम्पमध्ये गेले होते. चिता कॅम्पबद्दल आपल्याला माहीत असेल, ChitaCamp हा मुस्लिम बहुल एरिया आहे. जेव्हा जेव्हा ATSचे अधिकारी एखाद्या संशयास्पद दहशतवादी कारवाईच्या संदर्भात मुंबईतल्या काही भागांवर छापेमारी करतात तेव्हा ते चिता कॅम्पमध्ये आवर्जून जातात आणि असं म्हटलं जातं की या भागामध्ये बांगलादेशींनी मोठ्या प्रमाणामध्ये बस्तान ठोकलेलं आहे. अशा भागामध्ये Uddhav Thackeray यांची सभा होती आणि शिवसेनेच्या इतिहासातली ही पहिली सभा. चिता कॅम्पमध्ये Uddhav Thackeray यांची सभा का होते हे उघड गुपित आहे. कारण गेल्या काही काळामध्ये Uddhav Thackeray यांनी जी काही मतपेढी एकत्रित केलेली आहे, बांधलेली आहे, त्या मतपेढीची मुंबईमध्ये जे काही पॉकेट्स आहेत त्या पॉकेट्समध्ये चीता कॅम्पचं जे स्थान आहे ते खूप वरचं स्थान आहे. Anil Desai यांच्या प्रचारासाठी Uddhav Thackeray इथे सभा घेतात. सभेला मोठा जमाव एकत्र झालेला आहे. हा जमाव आहे टोपीवाल्या आणि दाढीवाल्या पुरुषांचा आणि बुरखावाल्या महिलांचा. Uddhav Thackeray भाषणाची सुरुवात करतात, माझ्या तमाम हिंदू बंधू बांधवांनो, मातांनो, भगिनींनो असं न म्हणता माझ्या तमाम देशभक्त बांधवांनो, मातांनो, भगिनींनो अशा प्रकारची सुरुवात करतात. म्हणजे सुरुवातच शेपूट घालून. भाषणाच्या सुरुवातीलाच Uddhav Thackeray मराठीतून समोर उपस्थित असलेला जमावाला प्रश्न विचारतात, Marathi में बोलू की हिंदी में बोलू? म्हणजे सुरुवातच हिंदीमधून झाली आणि समोरचा जमाव हिंदी हिंदी असा गजर करतो. Uddhav Thackeray Marathi अस्मितेचा झेंडा खाली उतरवतात, त्याची व्यवस्थित घडी करतात, ही अस्मिता खिशात घालतात आणि हिंदीमध्ये व्यवस्थित भाषण सुरू करतात. सुरुवात हिंदीतून आणि अखेरसुद्धा हिंदीमध्ये. Uddhav Thackeray चिता कॅम्पमध्ये हिंदीमध्ये भाषण करतात, त्याचं कारण स्पष्ट आहे. कारण मनोमन त्यांनी मान्य केलेलं असतं की चिता कॅम्पची जी भाषा आहे ती भाषा Marathi नसून ती भाषा हिंदी भाषा आहे. आणि इथे शेपूट घालून Uddhav Thackeray पूर्ण भाषण हिंदीतून करतात. इथे त्यांना प्रश्न पडत नाही, इथे ते समोरच्या जमावाला प्रश्न विचारत नाही. तुम्ही महाराष्ट्रात राहता, तुम्हाला मराठीमध्ये बोलता आलं पाहिजे, तुम्हाला Marathi अस्मितेचा गजर करता आला पाहिजे. Uddhav Thackeray कोणताही प्रश्न विचारत नाही, कारण त्यांचा जो तोंडाळपणा आहे, त्यांची जी शेलकी भाषा आहे, त्यांचे जे टोमणे आहेत ते संघासारख्या संघटनेतल्या सज्जन नेत्यांसाठी राखीव आहेत. जेव्हा समोर टग्यांचा जमाव असतो तेव्हा Uddhav Thackeray शांत बसतात, आपली भूमिका आटोपती घेतात आणि तेच करतात जे समोरच्या जमावाला अपेक्षित आहे. मुस्लिम मतदारांच्या समोर वाकायचं, झुकायचं आणि वेळ पडल्यास सरपटायचं हे धोरण Uddhav Thackeray यांनी स्वीकारलेलं आहे. चिता कॅम्पमध्ये Uddhav Thackeray यांनी जे काही केलं ते या धोरणाला अनुसरूनच केलं. या जमावासमोर Uddhav Thackeray यांना जर उद्दामपणा दाखवण्याची धमक असती तर मातोश्रीपासून हाकेच्या अंतरावर बेहरामपाडा नावाची अनधिकृत वस्ती उभीच राहिली नसती. या वस्तीमध्ये चार चार मजली झोपड्या कधीच उभ्या ठाकल्या नसत्या. Uddhav Thackeray यांच्यामध्ये हा निलाजरेपणा पुरेपूर मुरलेला आहे आणि त्याच्यामुळे आपलं ठेवावं झाकून आणि दुसऱ्याचं पाहावं वाकून ही भूमिका Uddhav Thackeray नेहमी घेत असतात. भैयाजी जोशी जे काही म्हणाले तिथे वाकून बघताना चीता कॅम्पमध्ये Uddhav Thackeray यांनी काय केलं याचं मात्र त्यांना व्यवस्थित विस्मरण झालेलं आहे. फक्त कल्पना करा, चिता कॅम्पमध्ये सभा सुरू आहे आणि तिथे समोरचा जमाव म्हणतोय की मराठीमध्ये नको, हिंदीमध्ये भाषण करा. आणि तेव्हा उबाठा शिवसेनेचे प्रवक्ते Sanjay raut तिथे उपस्थित आहेत आणि ते समोरच्या जमावाला म्हणतात, अच्छा तुम्हाला हिंदीमध्ये भाषण हवं आहे म्हणजे तुम्हाला मराठीवर अजिबात प्रेम नाही आहे, Marathi अस्मितेवर तुमचं प्रेम नाही आहे, म्हणजे तुमच्या रक्तामध्ये भेसळ आहे आणि तुम्ही सगळे टिपू सुलतानची अवलाद आहात. कल्पना करा काय झालं असतं. या लोकांना स्टेजवर उतरवून लोकांनी हाणलं असतं आणि कपडे काढून घरी पाठवलं असतं. म्हणजे मतांसाठी झुकण्याची, वाकण्याची आणि कमरेचं सोडून डोक्याला गुंडाळण्याची जी काही उदाहरणं आहेत Uddhav Thackeray यांच्या पक्षाची, एक दोन नाही आहेत, खंडीभर उदाहरणं आहेत आणि ही उदाहरणं शोधण्यासाठी तुम्हाला फार दूरपर्यंत जाण्याची गरज नाही आहे. गेल्या 10 वर्षांचा इतिहास जरी तुम्ही तपासलात तरी तुम्हाला अशा प्रकारची शेकडो उदाहरणं सापडू शकतील. ही मंडळी जेव्हा सत्तेवर असतात तेव्हा त्यांना Marathi अस्मितेचा विसर पडतो, Marathi शाळांचा विसर पडतो, Marathi भाषेचा विसर पडतो. आणि सत्तेवर असताना ही मंडळी काम काय करतात तर उर्दू भवन उभारण्याची कामं ही मंडळी करत असतात. सत्तेवरून जेव्हा हे लोक खाली येतात तेव्हा यांना Marathi अस्मिता आठवते, Marathi भाषा आठवते आणि या Marathi भाषेसाठी आपण किती लढतोय अशी नौटंकी ही मंडळी सुरू करतात. Marathi अस्मितेच्या बाता करणाऱ्या या मंडळींनी Marathi भाषेची अवस्था, Marathi अस्मितेची अवस्था त्या चंद्रभागा आजींसारखी करून ठेवलेली आहे. चंद्रभागा आजी आपल्याला आठवत असतील. मातोश्रीसमोर एक आंदोलन झालं होतं, वरुण सरदेसाई यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन झालं होतं. त्या आंदोलनामध्ये या अत्यंत वयस्कर बाई सामील झालेल्या, अगदी तरुणाईच्या उत्साहाने सामील झालेल्या आणि ठाकरेंच्या भक्तीने या बाई इतक्या भारावून गेलेल्या की त्यांना उन्हातानाचं सुद्धा भान राहिलं नाही. परंतु या चंद्रभागाबाई फक्त उन्हातान्हात आंदोलन करण्यासाठी असतात, लढण्यासाठी असतात, पक्षासाठी आवाज उठवण्यासाठी असतात, Uddhav Thackeray आणि त्यांच्या परिवारासाठी आपली भक्ती दाखवण्यासाठी असतात. सत्तेवर असताना सत्तेची फळं चाखण्यासाठी मात्र चंद्रभागा आजी कधीच नसतात. तेव्हा तिथे असतात प्रियंका चतुर्वेदी. ChitaCamp महाराष्ट्रात आहे, मुंबईमध्ये आहे, परंतु चिता कॅम्पमध्ये जेव्हा Uddhav Thackeray भाषण ठोकायला जातात तेव्हा चिता कॅम्पची भाषा ही Marathi भाषा नसून हिंदी भाषा आहे हे मनोमन स्वीकारून Uddhav Thackeray तिथे हिंदीमध्ये संपूर्ण भाषण ठोकतात. Aditya Thackeray त्यांचे चिरंजीव Aditya Thackeray Worli मधून जेव्हा पहिल्यांदा निवडणूक लढतात, Worli मुंबईतसुद्धा आहे, महाराष्ट्रातसुद्धा आहे, Worli मध्ये सुद्धा Marathi बोललं पाहिजे, परंतु Aditya Thackeray Worli मध्ये फलक कोणते लावतात? Kemcho Worli. Kemcho Worli हे फलक लावणं म्हणजे मराठीचा जय जयकार आहे, Marathi अस्मितेचा जय जयकार आहे असं बहुधा Aditya Thackeray यांना वाटत असावं म्हणून ते Gujrati मध्ये फलक लावतात. याच Worli मध्ये Worli कोळीवाडा आहे, मोठ्या संख्येने Marathi मतदार आहेत, खंडीभर Marathi मतदार आहेत, परंतु त्यांच्यासाठी कसं काय Worli असा फलक लावण्याची इच्छा Aditya Thackeray यांना होत नाही, कारण ते Marathi अस्मितेचा जय जयकार करत असतात. Marathi अस्मितेचे हे जे ठेकेदार आहेत ते बोगस असल्यामुळे गेल्या काही दशकांमध्ये Marathi माणसांचा लोंढा मुंबईच्या बाहेर सातत्याने पडतोय आणि थेट कर्जत कसारापर्यंत हा लोंढा गेलेला आहे, इथे विरारपर्यंत गेलेला आहे. आता तर विरारच्या पलीकडे सुद्धा Marathi माणसं जात आहेत आणि तिथे आपलं घर शोधत आहेत. Marathi माणसाला मुंबईमधून हद्दपार करणारी मंडळी हीच, कारण यांची ही जी MarathiAsmita आहे ती अत्यंत बोगस अस्मिता आहे. मुंब्र्यामध्ये अलीकडेच ते प्रकरण झालं, एका तरुणाने Marathi भाषा बोलण्याचा आग्रह धरला म्हणून दोन मुस्लिम तरुणांनी त्याला चोपलं. जोपर्यंत चोपणारे हे मुस्लिम आहेत हे जितेंद्र आव्हाडांना ठाऊक नव्हतं, जोपर्यंत हे ठाकरेंना ठाऊक नव्हतं, तोपर्यंत बोंबाबोंब सुरू झाली.
जेव्हा त्यांच्या लक्षात आलं की मारणारे मुसलमान आहेत तेव्हा सगळ्यांची दातखिळ बसली, सगळे एकाएकी गप्प झाले. असे गप्प झाले ज्याला म्हणतात ना गधे के सरसे सिंग, त्या प्रकारे गप्प झाले. कोणीही बोलत नव्हतं, कोणीही निषेध करत नव्हतं. अशी यांची Marathi अस्मिता आहे. आणि या अस्मितेचे ठेकेदार जेव्हा भैयाजी जोशी यांच्यासारखी सज्जन व्यक्ती एखादं वाक्य बोलतात, त्याचे संदर्भ न लक्षात घेता राळ उठवतात आणि अशा प्रकारची वातावरण निर्मिती करतात की महाराष्ट्रामध्ये Marathi अस्मिता धोक्यात आलेली आहे. ChitaCamp आणि Worli मध्ये BhendiBazaar मध्ये मराठीच्या नावावर शेपूट घालणाऱ्या ठाकरे यांच्या Marathi अस्मितेच्या जय जयकारावर या व्हिडिओमध्ये मी व्यक्त झालो. या व्हिडिओमध्ये माझ्यासोबत होते videographer Ajay Kshirsagar, video editor Vaishnav Dubale. Video जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आवर्जून व्यक्त व्हा, कमेंट बॉक्समध्ये आपल्या भावना व्यक्त करा, सबस्क्राईब करा News Danka आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. नमस्कार, धन्यवाद.